आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. पहिली बातमी आहे ती म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर आता कशा पद्धतीची परिस्थिती तिथं पहलगाममध्ये आहे, काय काय माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे ज्या अमेरिकेकडनं पाकिस्ताननं मध्यस्थीची मागणी केली होती त्या अमेरिकेनं भारताला कारवाई करा पण मग मात्र युद्ध करू नका असा सल्ला दिलाय का, याबद्दलची ही बातमी आहे. आणि त्याचबरोबर भारताकडनं कशी तयारी सुरू आहे याबद्दलचे अपडेट्स घेणार आहोत. तिथं उत्तर प्रदेशामध्ये आज लढाऊ विमानं जी उतरवली जाणार आहेत ती कशासाठी याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. सायबर हल्ले वाढलेले आहेत या पहलगाम हल्ल्यानंतर, पण त्यामुळे कुणाला धोका असू शकतो याच्याबद्दल काय माहिती समोर आलेली आहे याची माहिती घेणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त काही इतर महत्त्वाचे अपडेट्स या पहलगाम हल्ल्याच्या संदर्भातले आपण महाराष्ट्रातले सुद्धा घेणार आहोत. तसंच पुढची बातमी आहे ती म्हणजे मनोज जरांगेंच्या तब्येतीच्या बद्दलची, त्यांच्या प्रकृतीच्या बद्दलची. तर सगळ्यात आधी आपण युद्धाच्या संदर्भामध्ये माहिती घेऊयात. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे अमेरिकेला जरी वाटत असलं की भारतानं पाकिस्तानबरोबर युद्ध करू नये किंवा युद्धासारखी परिस्थिती निर्माण होऊ नये, तरी सुद्धा भारतीय जनतेला काय वाटतं याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. तर सगळ्यात आधी युद्धाच्या बद्दलची बातमी आपण घेऊयात. युद्ध होणार की नाही ही चर्चा सध्या कायमच आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की शस्त्रसज्जता ही दोन्ही बाजूनं पाहायला मिळते. पाकिस्तानकडनं बॉर्डरवर सुद्धा आणि इथं भारताकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर शस्त्रसज्जता आणि शस्त्र सराव किंवा युद्ध सराव केला जातो आहे हे आपण पाहतो आहोत, याबद्दलच्या बातम्या येत आहेत. पण तिथं अमेरिकेच्या मनात मात्र भारत आणि पाक युद्ध व्हावं अशी परिस्थिती नाही. याचं कारण आहे ते म्हणजे काल पाकिस्तान आणि भारताच्या मंत्र्यांशी अमेरिकेचे मंत्री जे आहेत त्यांनी काल चर्चा केली होती आणि त्यावेळेस त्यांनी याबद्दलची म्हणजे ही जी अपेक्षा आहे अमेरिकेची भारताकडनं त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. तर सगळ्यात आधी त्यांनी काय म्हटलेलं आहे आधी आपण समजून घेऊयात. त्याचं कारण आहे ते म्हणजे की अमेरिकेकडनं मध्यस्थी करण्यासाठीची मागणी ही पाकिस्ताननं केली होती. इथं पाकिस्तानच्या विरोधामध्ये किंवा दहशतवादी कारवायांच्या विरोधामध्ये अमेरिका भारताच्या पाठीशी आहे असं थेट शब्दात सांगतं सुद्धा आहे. त्याबद्दलची म्हणजे वाटेल ते प्रयत्न आणि मदत करण्यासाठीचं आश्वासन सुद्धा भारताला देत आहे. आणि दुसरीकडे मात्र युद्ध नको असा स्टान्स किंवा अशी भूमिका ही अमेरिकेची असल्याचं पाहायला मिळतंय. मार्को रुबिओ या अमेरिकेच्या मंत्र्यानं काल भारत आणि पाकिस्तानच्या मंत्र्यांशी बातचीत केली आणि त्याच्यामध्येच कुठेतरी कारवाई करायला हवी पण तणावाची परिस्थिती भागामध्ये निर्माण व्हायला नको असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि दुसरीकडे पाकिस्तानशी बोलत असताना पाकिस्ताननं या पहलगाम हल्ल्याच्या संदर्भामध्ये जो तपास भारताकडनं केला जातोय त्यात सहकार्य करायला हवं अशी भूमिका घेतलेली आहे किंवा असा सल्ला हा पाकिस्तानला अमेरिकेच्या या मार्को रुबिओ यांनी दिलेला आहे. विशेष म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये कालपासून वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत आणि त्या बातम्या समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जर आपण पाहिलं तर एक नवीन चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे की हे युद्ध कोणाला हवं आहे किंवा या युद्धाचा कोणाला फायदा होऊ शकतो. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर असलेला तणाव आणि त्यातनं निर्माण झालेलं युद्ध हे कोणाच्या फायद्याचं ठरू शकतं, कोणाला आर्थिक फायदा देऊ शकतं आणि त्याचबरोबर या म्हणजे बॉर्डरवरच्या तणावावरनं, युद्धावरनं कुणाच्या दृष्टीनं गोष्टी सकारात्मक, राजकीय गोष्टी सकारात्मक पद्धतीनं घडल्या जाऊ शकतात, म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणात याची चर्चा झालेली आहे. हे युद्ध फूस लावण्यासाठी होऊ शकतं का किंवा या युद्धातनं फूस लावली जाऊ शकते का याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. म्हणून कोण कशा पद्धतीनं बोललेलं आहे किंवा कोण कशा पद्धतीनं या सगळ्या संदर्भामध्ये विचार करताय हे जाणून घेणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या मार्को रुबिओ यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे की दोन्ही देशांमध्ये भारतानं ॲक्शन घ्यायला हवी दहशतवादावर, अमेरिकेची सुरुवातीपासूनची हीच भूमिका आहे आणि अमेरिकेनं यासाठी भारताला पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. अगदी काल परवापर्यंत पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भामध्ये उल्लेख सुद्धा करण्यात आलेले आहेत. जे अमेरिकेचे उपराष्ट्रपती आहेत जेडी वेन्स, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की दहशतवादी हल्ला जो भारतावर झालेला आहे त्याचं उत्तर हे भारतानं दिलं पाहिजे, पण त्याचबरोबर कुठेतरी क्षेत्रीय युद्ध जे आहे म्हणजे त्या भागातलं जे युद्ध आहे ते होता नये याची सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे. आणि पाकिस्तान भारताला जो काही हल्ला भारताच्या सीमांतर्गत भागामध्ये झालेला आहे आणि ज्याच्यावर पाकिस्तानवर संशय आहे तर या सगळ्या हल्ल्याच्या तपासाच्या संदर्भामध्ये मदत केली पाहिजे पाकिस्ताननं भारताला असं म्हटलेलं आहे. म्हणजे मध्यस्थी पाकिस्ताननं मागितली होती, भारतानं आपला स्टँड क्लिअर केला होता की उत्तर तर देणार. अगदी काल अमित शहांनी सुद्धा सांगितलेलं आहे की चुन चुन के जवाब मिलेगा किंवा चुन चुन के याचं उत्तर दिलं जाईल. त्याचबरोबर थेट आरपारची ही लढाई असेल. इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा तीनही दलांना त्यांनी ठरवावी वेळ, दिवस आणि कशा पद्धतीनं हल्ला करायचा आहे, कुठे हल्ला करायचा आहे, इतकी खुली सूट दिलेली आहे. आणि दुसरीकडे अमेरिकेनं अशा पद्धतीनं म्हणजे दोन्ही देशांबरोबरच्या चर्चेमध्ये या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. तसंच अमेरिकेची अशी सुद्धा इच्छा आहे ते म्हणजे की भारतानं जे दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पाऊल उचललेलं आहे तर त्यासाठी पाकिस्ताननं मदत करायला हवं, दहशतवादी पकडण्यासाठी सुद्धा पाकिस्ताननं मदत करायला हवं असं सुद्धा या जेडी वेन्स यांनी म्हटलेलं आहे. तसंच 4 दिवसाच्या यात्रेवर जेव्हा ते होते तेव्हा त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये उल्लेख केला होता. पण मार्को रुबिओ, जेडी वेन्स यांनी केलेल्या या उल्लेखानंतर अमेरिकेला भारत आणि पाक युद्ध नको आहे असं वाटतंय. आता अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये भारतातल्या लोकांनी म्हणजे भारतातल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, आपण पाहिलं की हा हल्ला झाल्यानंतर सातत्यानं म्हणजे उत्तर दिलं गेलं पाहिजे अशी प्रतिक्रिया येते. ज्यांनी हा हल्ला जवळून पाहिला, अनुभवला, ज्यांनी आपल्या लोकांना गमावलं त्यांना असं वाटतं आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा अशा प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. इतकंच कशाला, म्हणजे जर आपण पाहिलं तर भारतातले काही राजकारणी सुद्धा पाकिस्तानला उत्तर द्यायला पाहिजे, पाकिस्तानला पाकिस्तानवर कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्या सीमेत घुसून तिथं तुम्ही ठाण मांडून बसा असं ओवेसी सुद्धा म्हणत आहेत. अशी सगळी परिस्थिती असताना इथल्या भारतीय नागरिकांच्या मनात नेमकं या युद्ध व्हायला हवं की नको, पाकिस्तानला उत्तर द्यायला हवं की नको या संदर्भातल्या काय गोष्टी चालतायत याबद्दलचा एक सर्वे सी वोटरनं केलेला आहे आणि हा सर्वे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, कारण कशा पद्धतीनं भारत या सगळ्याचा विचार करू शकतो हा मुद्दा समजून घ्यायचा असेल किंवा याच्यावरनं गोष्टी अधिक समजून घ्यायच्या असतील तर हा सर्वे सुद्धा समजून घेतला पाहिजे. ग्राफिक्सच्या माध्यमातून हा सर्वे आपण स्क्रीनच्या वर पाहता आहात. मोजक्या काही यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण समजून घेणार आहोत. तर या सर्वेमधला सगळ्यात पहिले मुद्दा असणार आहे तो म्हणजे की कशा पद्धतीनं भारतानं उत्तर द्यायला हवं. आपण ग्राफिक्स स्क्रीनवर पाहतो आहोत. तर यामध्ये कशा म्हणजे काय कुठल्या पद्धतीनं भारतानं पाकिस्तानला उत्तर द्यायला हवं याची जी माहिती आहे किंवा याच्याबद्दलचं मत जे आहे ते लोकांचं जाणून घेण्यात आलेलं आहे. दहशतवाद रोखण्यामध्ये मोदी सरकारला यश आलेलं आहे का याच्याबद्दलचं एक ग्राफिक्स तुम्ही पाहताय. तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर यश आलेलं आहे असं 41% लोकांना वाटतंय आणि काही प्रमाणात यश आलेलं आहे असं 27% लोकांना वाटतं आहे आणि भारत याच्यामध्ये अयशस्वी ठरलेला आहे असं 28% लोकांना वाटतं आहे. म्हणजे दहशतवादाच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर कारवाई व्हायला हवी की नको ही जी सगळ्यात पहिली भूमिका आहे त्याच्यावर सुद्धा जर आपण पाहिलं तर एक प्रकारे भारतातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ही कारवाई व्हायला हवी. आता अर्थव्यवस्थेला नुकसान होईल की नाही, अर्थव्यवस्था पर्यटनाला किती नुकसान होईल याच्याबद्दलची माहिती जी आहे ती विचारण्यात आली होती. तर 30% लोकांना असं वाटतंय की पर्यटकांना लक्ष्य केलं जातंय आणि त्यामुळेच अर्थव्यवस्था आणि पर्यटनाला नुकसान होत आहे. तर मोदी सरकारच्या प्रयत्नांना छेद देण्याचा हा प्रयत्न असल्याचं वाटतं आहे ते 35% लोकांना. त्याचबरोबर दहशतवादाच्या संदर्भामध्ये आपण बघितलं, आता जर आपण पाहिलं तर हल्ला करायला हवा की नको, तर उरी आणि पहलगामपेक्षा म्हणजे उरी आणि पुलवामापेक्षा मोठा हल्ला करायला हवा अशी इच्छा किंवा असं वाटणाऱ्या नागरिकांची संख्या या सर्वेमध्ये अधिक असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. म्हणजे एकंदरीतच जर आपण या सर्वेचा कल पाहिला तर मोठ्या प्रमाणावर हा जो हल्ला आहे तो करण्यासाठी किंवा पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी लोकांचं मत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान एकीकडे अमेरिका युद्ध नको अशी परिस्थिती म्हणत आहे आणि भारतीय नागरिकांचं म्हणणं आहे ते म्हणजे कारवाई व्हायला हवी आणि ती कारवाई उरी आणि पुलवामापेक्षा मोठी असायला हवी असं म्हटलेलं आहे. म्हणजे पाकिस्तानच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये मागणी करताना सर्जिकल स्ट्राईक होईल किंवा मग टार्गेट ओरिएंटेड अटॅक असेल असं आतापर्यंत बोललं गेलं होतं. तर कुठेतरी याच पद्धतीच्या गोष्टी होत आहेत का किंवा करण्यासाठीचा भर हा दिला जाईल का? आता महत्वाचं आहे ते म्हणजे दोन चार गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे की एकीकडे शस्त्रसंधीचं उल्लंघन हे सातत्यानं पाकिस्तानकडनं होत राहिलेलं आहे. पूंछ असेल, कुपवाडा असेल, बारामुल्ला असेल, इथनं होणाऱ्या फायरिंग्स आणि जर आपण पाहिलं तर एक प्रकारे पाकिस्तानला भारतानं हॉटलाईनवरनं जेव्हा सैन्य दलाचे लोक बोलतात तेव्हा सांगितलं होतं की हे जे काही तुम्ही अशा पद्धतीचं फायरिंग करता आहे ते फायरिंग थांबवलं गेलं पाहिजे, पण पाकिस्तानकडनं मात्र हे फायरिंग थांबवलं गेलेलं नाहीये. जी माहिती समोर येते त्याच्यानुसार सातत्यानं फायरिंग अद्याप पावेतो सुरू आहे. 7 वेळा आतापर्यंत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये छोट्या छोट्या शस्त्रांच्या माध्यमातून फायरिंग झालेलं आहे. 30 एप्रिल ते 1 मे दरम्यान सातत्यानं कुपवाडा, बारामुल्ला तसंच पूंछ, अखनूर, सुंदरबनी, नौशेरा आणि जम्मू जिल्ह्यातल्या परगवाल या भागामध्ये सुद्धा पाकिस्तानकडनं गोळीबार करण्यात आलेला आहे. म्हणजे पाकिस्तानी सीमेकडनं सतत होणारा हा गोळीबार आहे. आता याबद्दल जर आपण विचार केला तर एक प्रकारे शस्त्रसंधीचं उल्लंघन हे सातत्यानं पाकिस्तानकडनं केलं जात आहे. एकीकडे पाकिस्तानची भूमिका आहे, म्हणजे पाकिस्तानचं धाबं दणाणलंय असं पाहायला मिळतंय, कारण त्यांच्या नेत्यांनी अमेरिकेला याच्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी अगदी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे. जे राज्य चालवणारे मंत्री आहेत त्यांच्याकडनं या संदर्भातलं आवाहन करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर नौदलाचं जे म्हणजे नौदलाकडनं ज्या पद्धतीचा सराव करण्यात येतो आहे भारतीय नौदलाकडनं, त्याच्यावरनं पाकिस्तान हादरलेलं पाहायला मिळत आहे. कारण जर कराचीच्या इथं ब्रॅकेटिंग केलं गेलं नौदलाच्या माध्यमातून तर 1971 मध्ये अशाच पद्धतीनं नौदलानं जेव्हा हल्ला केला होता मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानचं नुकसान झालं होतं आणि इथं भारतीय नौदलाचं शून्य नुकसान झालं होतं. 1971च्या युद्धाच्या वेळेस नौदलाच्या या कामगिरीचे दाखले हे जगभरातल्या नेव्हींना दिलं जातं, शिकवलं जातं किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते. तो एक अभ्यासाचा विषय सध्या आहे आणि याच नौदलाच्या अशाच पद्धतीच्या आक्रमणाची भीती ही पाकिस्तानला असल्याचं म्हटलं जातंय. अर्थात त्याच्यामुळे पाकिस्तानचीच कोंडी होणार आहे, कारण जर आपण पाहिलं तर पाकिस्तानला येणारा औषध साठा त्याचबरोबर तेल साठा याची कोंडी होऊ शकते आणि म्हणूनच कराचीच्या इथं समुद्रामध्ये जर का नौदलानं ब्रॅकेटिंग केलं तर त्याचा फटका हा पाकिस्तानला बसू शकतो आणि त्याचा परिणाम युद्धावर तर होऊ शकतो पण सर्वसामान्यांच्या जगण्यावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. मुळात कमी पैसे पाकिस्तानच्या तिजोरीमध्ये आहेत, अशात वाढलेल्या किमती तेलाच्या आणि होणाऱ्या सर्वसामान्य जनतेचं जो बर्डन येईल, खिशावर बर्डन येईल, त्यांचे हाल होतील, त्याच्यावरनं अंतर्गत युद्ध सुद्धा पाकिस्तानमध्ये होऊ शकतं आणि म्हणूनच पाकिस्तानची कोंडी ऑलरेडी झालेली. अगदी सुरुवातीपासून पाकिस्तान हा खूपच म्हणजे टेन्शनमध्ये आहे किंवा पाकिस्तानची सध्याची सिच्युएशन बघता पाकिस्तानला युद्ध किंवा युद्ध सदृश परिस्थिती सुद्धा परवडण्यासारखी नाही. अशातच नौदलाच्याकडनं होणारा जो सराव आहे त्याच्यामुळे पाकिस्तानचं धाबं दणाणलंय. ही आपण साधारण माहिती युद्धाच्या अनुषंगानं अमेरिकेचं म्हणणं काय, पाकिस्तानकडनं काय सुरू आहे आणि भारताचं कशा पद्धतीनं सराव सुरू आहे याच्याबद्दलची सांगितली. आता आपण आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करायला हवा, ते म्हणजे की पाकिस्तानकडनं युद्ध सराव जसा सुरू आहे तसाच भारताकडनं सुद्धा युद्ध सराव सुरू आहे. दरम्यानच्या काळामध्ये एक माहिती समोर आलेली आहे आणि ही माहिती सुद्धा खूप महत्त्वाची किंवा आपण असं म्हणूयात ती म्हणजे की इंटरेस्टिंग आहे, ती म्हणजे की उत्तर प्रदेशातल्या गंगापूर एक्सप्रेसमध्ये सुद्धा आता भारतीय हवाई विमानं जी आहेत, लढाऊ विमानं जी आहेत ती या पट्टीवर उतरवण्यात येणार आहे. नाईट लँडिंगची प्रॅक्टिस केली जाईल किंवा सराव करण्यात येणार आहे. तर हे कुठे आहे? शहाजहापुराच्या जवळ 305 किलोमीटरची एक एअरस्ट्रीप बनवण्यात आलेली आहे. तिथं एअरफोर्सकडनं ॲडव्हान्स्ड फायटर प्लेन जे आहेत त्यांचं डे नाईट लँडिंग कसं होतं याच्याबद्दलचा सराव आहे आणि तो आज होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये राफेल, Su-30 MKI तसंच Mirage, MiG-29, Jaguar, C-130J, AN-32, Mi-17V5 अशा पद्धतीची जी लढाऊ विमानं आहेत ती उतरवण्यात येणार आहेत. आता उत्तर प्रदेशातनं हल्ला होईल का याच्याबद्दल म्हणजे अधिकची माहिती आपल्याकडे सध्या तरी नाहीये, पण तिथं या गंगा एक्सप्रेसवेवर जो म्हणजे अशा पद्धतीच्या लढाऊ विमानांच्या लँडिंगसाठी जी जागा बनवण्यात आलेली आहे, जे एअरस्ट्रीप बनवण्यात आलेलं आहे त्याची चाचणी करण्यासाठीचे प्रयत्न हे आज उत्तर प्रदेशामध्ये करण्यात येणार आहे. अर्थात युद्धाच्या वेळेस जी परिस्थिती समोर म्हणजे युद्धासारखी जी परिस्थिती समोर आलेली आहे किंवा युद्धाच्या वेळेस वापरली जाणारी ही जी विमानं आहेत त्याच्यामुळे युद्ध होऊ शकतं किंवा युद्धात त्याचा वापर केला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण एक इंटरेस्टिंग माहिती अजून समोर आलेली आहे ती म्हणजे की अशा पद्धतीनं ही काही पहिली वेळ नाही की या म्हणजे नाईट लँडिंग च्या संदर्भामधली माहिती घेतली जाते आहे, पण याच्याही आधी अशा पद्धतीनं आग्रा लखनौ एक्सप्रेसवे असेल, उन्नाव असेल आणि पूर्वांचल एक्सप्रेसवे असेल सुलतानपूरमधला आणि बुंदेलखंड एक्सप्रेसवे असेल इटावाच्या समोरचा, तर तिकडे सुद्धा अशा पद्धतीचे एअरस्ट्रीप तयार करण्यात आले होते. म्हणजे ऑल्टरनेटिव्ह रनवेज जे असले पाहिजेत वेगवेगळ्या भागांमध्ये त्यासाठीची ही सोय असते आणि म्हणजे युद्धाच्या काळामध्ये, आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली जाते. अर्थात आपण ती गंगावे एक्सप्रेसच्या इकडची केलेली एअरस्ट्रीप आहे त्याच्यावर चाचणी करतोय आणि तिथं पाकिस्तानच्या म्हणजे पाकिस्तानशी युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती आहे, त्यामुळे या सगळ्याबद्दलचा विचार केला जातोय. पण हा ही क्युरिओसिटीचा भाग आहे की उत्तर प्रदेशाच्या गंगापूर एक्सप्रेसवेच्या इथं, गंगा एक्सप्रेसवेच्या इथं अशा पद्धतीनं ही जी लढाऊ विमानं आहेत त्यांचं नाईट आणि डे लँडिंग करण्यात येणार आहे. अर्थात आसपासचे एअरस्ट्रीप जे आहेत ते कशा पद्धतीनं सुसज्ज आहेत याची सुद्धा तयारी जी आहे ती केली जाते. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मागच्या म्हणजे जेव्हापासून पहलगाम हल्ला झाला आणि युद्धजन्य परिस्थिती उद्भवू शकते असं म्हटलं गेलं होतं तेव्हापासून भारतानं या सगळ्याबद्दल अधिक दक्षता घेतलेली आहे.
एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की एअर स्ट्राईकचा धोका अधिक असू शकतो असं म्हटलं जात आहे. काल काही माध्यमांनी एका विशिष्ट पद्धतीच्या युद्ध यंत्रणेचा उल्लेख सुद्धा केला होता, ज्याचा काली असं एक म्हणजे शस्त्र आहे भारताकडे, जे काली नावाचं जे शस्त्र आहे ते रडार डिस्टर्ब करू शकतं किंवा रडार पूर्णतः निकामी करू शकतो शत्रू राष्ट्राच्या जे काही जहाज आहेत किंवा मग विमानं आहेत अशाची, आणि ज्याच्यामुळे ते शत्रू राष्ट्राची विमानं आणि जी जहाजं आहेत ती उद्ध्वस्त होऊ शकतात अशी माहिती समोर आलेली आहे. याच्याबद्दल सरकारकडनं, केंद्राकडनं, त्याचबरोबर सैन्याकडनं कुठल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाहीये. जी बातमी समोर आलेली आहे ती वेगवेगळ्या माध्यमामध्ये होती. ही काली नावाच्या अशा वेगळ्या शस्त्राची जी माहिती आहे ती आज तकवर मी पाहिली होती, त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीनं शस्त्रसज्जता आणि युद्धसज्जता आहे याच्याबद्दलचं आपण माहिती घेतो आहोत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की याच अनुषंगानं एक माहिती समोर आलेली आहे. विशेषत्वानं ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जर आपण पाहिलं तर आत्ता सध्या NIA कडनं तिथं बैसरनमध्ये तपास करण्यात येतो आहे, काही माहिती घेण्यात येते. आतापर्यंत 100 जणांचा जबाब हा नोंदवण्यात आलेला आहे. 3D मॅपिंगच्या माध्यमातून दहशतवादी बैसरन घाटीपर्यंत कसे आले आणि तिथनं ते परत कसे गेले याच्याबद्दलची माहिती घेतली जाते. अगदी सुरुवातीपासून हेच त्यांचा रूट शोधणं हा एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. या रूटवर कशा पद्धतीची मदत होते किंवा म्हणजे जर आपण पाहिलं तर दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी अनेकदा मुळापासून गोष्टी लक्षात घेतल्या जातात आणि त्या पूर्ण चॅनल जे आहे ते उद्ध्वस्त करण्यावरचा भर असतो. त्यामुळे बैसरन घाटीमध्ये हे दहशतवादी नेमके आले कुठून आणि कशा पद्धतीने याची माहिती घेण्यासाठीचा प्रयत्न केला जातोय. अर्थात जसं मगाशी पण मी उल्लेख केला होता, याआधीही उल्लेख केला होता, त्याप्रमाणे दहशतवाद्यांचा हा रूट समजून घेणं महत्त्वाचं आहे. ज्यांना ऑन ग्राउंड वर्कर्स जे आहेत त्यांनी मदत केलेली आहे त्यांच्याकडनं सुद्धा याबद्दलची माहिती घेतली जाते. इतर पर्यटक आणि इतर जे लोक आहेत किंवा ज्यांनी हा सगळा हल्ला पाहिलेला आहे त्यांच्याकडनं सुद्धा ही माहिती घेतली जाते आहे. दरम्यान या सगळ्याच्या संदर्भामध्ये आणखीन एक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्यानुसार इथं पहलगाम हल्ल्यानंतर भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने 10 लाख सायबर हल्ले झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सायबर अटॅक हा एक भाग असू शकतो. आपण जेव्हा सतीश ढगे सरांशी बोललो होतो त्यांनी सुद्धा हा उल्लेख केला होता, पण त्याच्यासाठीची सुद्धा यंत्रणा ही भारताकडे कशी सज्ज आहे असं त्यांनी सांगितलं होतं. तर तुम्ही तो इंटरव्ह्यू Mumbai तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. त्याचबरोबर सायबर विभागानं असं सुद्धा सांगितलेलं आहे की हे सगळे जे हल्ले आहेत ते परतवण्यात आलेले आहेत. फार कमी कालावधी आहे, म्हणजे साधारण जर आपण पाहिलं तर 1 मे म्हणजे साधारण आपण 30 मे पर्यंतचा विचार करूया, 22 एप्रिल 30 एप्रिल पर्यंतचा विचार करूया. 22 एप्रिलला झालेला हल्ला होता आणि त्याच्यानंतर अगदी 30 एप्रिलपर्यंत जर का एवढे हल्ले होत असतील तर मग ती एक काळजीचा भाग आहे. टार्गेट काय राहू शकतं तर महत्त्वाच्या पायाभूत सुविधांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सायबर हल्ल्यांच्या दृष्टीनं आपल्याकडे एकीकडे मेट्रोचं काम सुरू आहे, इतर महत्त्वाची एक्सप्रेसवे आणि अशा पद्धतीची कामं सुरू आहेत, त्या दृष्टीनं हा विचार करण्यात येतोय. अर्थात या सगळ्यामध्ये जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते अत्यंत महत्त्वाच्या ज्या यंत्रणा असतात त्या अलर्ट मोडवर असतात आणि याच्याबद्दलची माहिती घेतली जाते, हे पुन्हा उल्लेख केलेला आहे. आता एक महत्त्वाचा उल्लेख करायला हवा ते म्हणजे की आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर जालन्यातला एक पर्यटक राऊत नावाचा मुलगा होता की त्यानं सांगितलं होतं की दहशतवादी तिथं जेव्हा आले होते आदल्या दिवशीच त्यांना हल्ला करायचा होता, पण मग त्यांनी आसपास विचारणा केली की आज माणसं कमी दिसत आहेत, तर कमी माणसं असल्यामुळे त्यांनी तो हल्ला केला नसेल असं त्याला वाटतं आहे, किंवा मग त्या दहशतवाद्यांचं हे संभाषण त्यानं ऐकलं असं त्यानं NIAला कळवलं होतं. काल त्याची जालन्याच्या SIT कडनं चौकशी झालेली आहे, त्याच्याकडनं ही सगळी माहिती घेण्यात आलेली आहे. दहशतवादी आणि त्या राऊत या पर्यटकामध्ये झालेलं जी चर्चा आहे त्याच्याबद्दलची माहिती SITनं घेतली आहे. या राऊत ज्यानं NIAला याबद्दलचा ईमेल केला होता त्यांना काय माहिती दिलेली आहे या चौकशीनंतर ते ऐकूयात.
तुम्ही काय काय माहिती दिली?
माझ्याकडे तपास यंत्रणा काही आल्या होत्या, त्यांना मी तिथल्या जे काही डिटेल्स होत्या त्या मी त्यांना शेअर केलेल्या आहे.
बरं, तुम्ही तिथे मॅगी स्टॉलवर केलेल्या फोनपेची माहिती दिली का त्यांना?
सर्व काही त्यातल्या ज्या काही मायन्यूट डिटेल्स त्यांनी मला मागितलेल्या आहेत त्या सर्व मी त्यांना शेअर केलेल्या आहे.
बरं, किती वेळ तुमच्याशी संवाद झाला आणि त्यांनी काय काय विचारलं तुम्हाला?
साधारणतः ते 1-1.5 तास माझ्याकडे होते. तिथे झालेल्या सर्व माहिती, सर्व डिटेल्स त्यांनी जे जे मला मागितल्या त्या त्या सर्व दिलेल्या आहे मी. आणि यापुढेही त्यांना काही लागलं तर ते मला संपर्क करतील असं बोलले आणि मी त्यांना यापुढेही जे काय राहील ते मी त्यांना शेअर करेल.
या पर्यटकांना सांगितलंय की कशा पद्धतीने चौकशी झाली होती, काय काय बोलणं झालं होतं. इथं काही जण म्हणत आहेत, म्हणजे प्रतिक्रिया आलेल्या आहेत खरं तर अमेरिकेची जी युद्ध नको कारवाई करा अशी जी भूमिका आहे त्याच्यावर, ज्याच्यात रामचंद्र मोरे असं म्हणतायत की अमेरिकेने सांगितलं नो वॉर, ओनली भारत जनतेला फसवणं, फक्त मीडियावर वार करणं, बाकी जनता मूर्ख आहे असं मोदीजींना वाटत असेल, असं त्यांचं नाव आहे. आणि त्याचबरोबर इथं आणखी अनुराज परवे यांचं असं म्हणणं आहे मोदीजी कारवाई व्हावी नाही तर मग मत मागायला येऊच नका असं त्यांना वाटतंय. सतीश पाटील म्हणतायत आमच्याकडनं तापाच्या गोळ्या घेणारे आता आम्हाला सांगणार की आम्ही युद्ध करावं का शांत बसावं, हे काही बरोबर नाही. तसंच बाळू कुंभार यांचं असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत देशाचं वाटोळ झालेलं आहे. आता त्यांनी अर्थात मोदी हटवा देश वाचवा असं जे विधान आहे ते इथं केलेले आहे. त्याचबरोबर संजय सुतार यांना असं वाटतंय की बीजेपीनं देश 50 वर्ष मागे नेला, जाती धर्मात देश तरुण अडकून ठेवला, शेवटी जातीगणना करावीच लागते आहे, याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आता हे जर आपण पाहिलं तर साधारण म्हणजे युद्ध व्हावं की नको याच्याबद्दलची प्रतिक्रिया आपल्याला मोजक्याच पाहायला मिळत आहेत, पण अर्थात युद्धातनं दोन्ही बाजूचं नुकसान होतच असतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मनुष्यहानी होते हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काल जर आपण पाहिलं तर जावेद अख्तर यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे वेव्सच्या कार्यक्रमामध्ये की कशा पद्धतीनं तिथं पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे कसा धडा हा शिकवला जातो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि याच्याबद्दलचे अपडेट्स आपण वेळोवेळी घेतच राहू. फक्त युद्ध कोण कोणाला हवंय कोणाला नकोय आणि कशी भूमिका राहते मध्यस्थी करणाऱ्या राष्ट्रांची याच्याबद्दल आपण सांगण्याचा प्रयत्न केला होता. विशेषत्वानं अमेरिकेची भूमिका महत्त्वाची मानली जाते.
म्हणून आपण अमेरिकेकडनं जे काही संवाद किंवा ज्या पद्धतीनं चर्चा करण्यात आलेली आहे तो मुद्दा ठेवण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांची. मनोज जरांगे पाटील हे बीडच्या दौऱ्यावर होते आणि त्यावेळेस त्यांना भोवळ आली आणि त्यानंतर त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. 29 तारखेला आंदोलन करणार असल्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे आणि याच दरम्यान ते अशा पद्धतीनं दौरे करत आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा दौरा असतानाच आता बीडमध्ये जेव्हा ते दौऱ्याची सुरुवातच झाली होती, अगदी म्हणजे आत्ता आत्ताकडेच दौरे सुरुवात झालेली आहेत, तर त्यावेळेस त्यांची प्रकृती ढासळलेली आहे. तर एकीकडे म्हणजे आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापेल, जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं असं सगळं म्हटलं जात असतानाच आता मनोज जरांगे पाटील ज्यांनी सरकारच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा शड्डू ठोकण्याचा निर्णय घेतला होता त्यांचीच प्रकृती खराब झालेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता मात्र या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झाली आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.